Wow, the spicy kadhai किचनमध्ये आज आपण इथे दही भेंडी मसाला बनवणार आहोत. तुम्ही पण मी ज्याप्रमाणे इथे दही मसाला भेंडी बनवलेली आहे त्याचप्रमाणे तुम्ही बनवू शकता. आता हा बनवायचा कसा, चला मी इथे तुम्हाला लगेच दाखवते. इथे आज आपण भेंडीची भाजी बनवणार आहोत. थोडी आपण इथे वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. इथे मी अशी भेंडी कट करून घेतलेली आहे. इथे मी अर्धा टोमॅटो असा चौकोनी आकाराचा इथे कट करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी अर्धा कांदा असा चौकोनी आकाराचाच कट करून घेतला. नंतर इथे एक मोठा कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे, बारीक कट करून घेतलेला आहे. आपण ही रेसिपी बनवायला घेऊया. इथे मी तुम्हाला कोरडे मसाले दाखवलेले नाहीये. इथे मी तीन चमचे भरून दही घेतलेलं आहे. हे दही इथे मी गोड दही घेतलेले आहे, घरी लावलेलं. त्याच्यामध्ये मी एक चमचा भरून तिखट टाकून घेतलेलं आहे. ते मी चिमूटभर हिंग घेतलेलं आहे, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, धने जिरे असे थोडेसे हलकेसे भाजून इथे आरडे भरडे मी कुटून घेतलेले, ते पण इथे आपण ॲड केलेले. चवीनुसार इथे मीठ घेतलेलं आहे. आता आपण त्याच दह्याच्या चमच्याने हे छान फेटून घेऊया. मी ज्याप्रमाणे इथे दही मसाला भेंडी बनवते त्याचप्रमाणे तुम्ही बनवून बघा, खूप म्हणजे खूप टेस्टी लागते आणि नेहमीपेक्षा चवीलाही थोडीशी वेगळी रेसिपी थोडी आपण इथे बनवूया. आता हे आपलं तुम्ही बघू शकता छान मस्त फेटून झालेलं आहे. आपला हा मसाला या दह्यामध्ये छान मुरेपर्यंत आपण इथे भेंडी फ्राय करून घेऊया. इथे आपण गॅस चालू केला आहे, कढई ठेवलेली, त्याच्यामध्ये आता आपण एक पळी भरून तेल ॲड करूया. तर आपलं तेल इथे तापल्यानंतर आपण ही भेंडी जी धुवून चिरून घेतलेली होती ती याच्यामध्ये आता आपण टाकून घेऊया. ती आपल्याला याच्यामध्ये छान फ्राय करून घ्यायची आहे. या तेलामध्ये आपल्याला ही हलकीशी इथे फ्राय करून घ्यायची आहे. एक दोन तीन मिनटंच आपण इथे छान फ्राय करून घेणार आहोत. असं केल्यामुळे काय होते, आपली भेंडी आहे ना जी ग्रेव्हीमध्ये चिकट होत नाही, म्हणून आपण इथे पूर्ण भेंडी पाण्यामध्ये स्वच्छ धुवून त्याला एकदम कोरडी करून चिरून घ्यायची आहे. त्यानंतर इथे आपण या तेलामध्ये त्याला एक दोन मिनटं आपण छान फ्राय करून घेणार आहोत. छान फ्राय होती तोपर्यंतच आपण ह्याच्यामध्ये थोडीशी इथे किंचित, जास्त नाही, हळद टाकून घ्यायची की आपल्या भेंडीचा जो कलर असतो ना तो खूप छान हिरवागार दिसतो आपल्याला. हळद टाकल्यानंतर मी इथे मिक्स करून घेतलेली आहे. चिमूटभरच मीठ इथे असं टाकून घेतलेले की आपल्या भेंडीला पण हे मीठ छान लागलं गेलं पाहिजे.
आपण मसाल्यामध्ये पण ऑलरेडी मीठ टाकून घेतलेलं आहे, पण इथे भेंडी फ्राय करताना फक्त चिमूटभरच मीठ टाकून घ्यायचे की ते फ्राय होताना त्या भेंडीला मस्त असं लागल्या जातं आणि भेंडी आपण ज्या जेव्हा खातो ग्रेव्हीमध्ये त्यावेळेला अशी टेस्ट त्याची छान लागते. आणि मी ज्याप्रमाणे बनवते त्याचप्रमाणे तुम्ही ही मसाला भेंडी बनवून बघा, अतिशय म्हणजे खूप टेस्टी लागते. आता आपण एक एक मिनटं झालेलं आहे, आता आपण अजून एक मिनटं हे छान फ्राय करून घेऊया. कांदा दाखवलेला होता तो पण मी याच्यामध्ये आता ॲड केलेला आहे. इथे मी टोमॅटो पण टाकून घेतला आणि कांदा पण टाकून घेतला, तो पण आपल्याला ह्याच्यामध्ये एक हलकासा फ्राय करायचा आहे. इथे एक दोन मिनटं आपले छान फ्राय झालेले, कांदा पण इथे आपल्याला हलकासा तेलामध्ये फ्राय करून घेतलेला आहे, करपवायचा नाही, मात्र भेंडी इथे आपले छान फ्राय करून घ्यायची. आता आपण हे काढून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता, बघा टोमॅटो आहे तसाच राहिलेला आहे आपला, फक्त हलकासा फ्राय करून घेतलेला आहे. आणि इथे कांदा पण आपला तर साधारण याला थोडासा इथे फ्राय करून घेतलेला आहे. याच्यामध्ये थोडंसं तेल शिल्लक आहे, आता मी याच्यामध्ये अजून थोडंसं तेल इथे ॲड करून घेतलेलं आहे. इथे मी अर्धा चमचा जिरे टाकून घेतलेले आहे. इथे जिरे आपल्याला छान फ्राय करून घ्यायचे. जिरे छान फ्राय झाल्यानंतर इथे मी कांदा इथे टाकून घेतलेला आहे. हा कांदा आपल्याला ह्याच्यामध्ये छान मस्त फ्राय करून घ्यायचा आहे. इथे छान गुलाबी कलर येईपर्यंत आपल्याला कांदा इथे फ्राय करून घेणार आहोत आपण. ते काय आपल्याला जास्त करपवायचं नाही कांदा, कलर त्याचा चेंज होईपर्यंत आणि त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत. इथे मी दोनशे ग्रॅम भेंडी घेतलेली आहे. तुम्हाला जर जास्त भेंडी घेऊन ही रेसिपी बनवायची असेल तर इथे मी जे साहित्य दाखवलं त्याच्या सर्व डबल साहित्य घेऊनच इथे तुम्ही ही रेसिपी बनवायची. कांदा मस्त फ्राय झाल्यानंतर याच्यामध्ये मी जो टोमॅटो घेतला होता बारीक करून तो इथे ॲड केलेला आहे, तो पण आपल्याला ह्याच्यामध्ये छान फ्राय करून घ्यायचा आहे. इथे आपला कांदा टोमॅटो मस्त फ्राय झालेला आहे, पूर्ण त्याचा कच्चेपणा इथे गेलेला आहे. तर आपण जो मसाला तयार करून घेतला होता तो इथे टाकून घेऊया. पूर्ण मसाला इथे टाकून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आपल्याला. आणि त्यानंतर इथे आपण हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण हे ह्याच्यामध्ये आपल्याला एक मिनटं छान फ्राय करून घ्यायचं आहे.
ते काय आपल्याला फार वेळ लागणार नाही, एकच मिनटात आपलं हे लगेच फ्राय होईल. इथे तुम्ही बघू शकता आपला मसाला इथे छान मस्त फ्राय होतोय. जेवढा दिसायला तो छान दिसतोय तेवढाच तो खायला पण मसाला भेंडी खूप टेस्टी लागते. इथे मसाला मस्त आपला तेल सोडायला सुरुवात झालेली आहे. ह्याच्यामध्ये ज्या वाटीमध्ये मी मसाला तयार केला होता त्याच्यामध्येच मी थोडंसं इथे पाणी ॲड केलेलं आहे. आता आपण हे छान मिक्स करून एकच मिनटं हे छान होऊन देणार आहोत. अजून अर्धा कप पाणी ॲड केलेलं आहे आणि ते छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला या मसाल्यामध्ये. टाकल्यानंतर आता आपण हे छान मिक्स करून घ्यायचं आहे याच्यामध्ये. पूर्ण ह्या मसाला आपल्या या भेंडीला लागल्या गेला पाहिजे असं इथे छान मिक्स करून घेतलेलं आहे. दोन मिनटंच होऊन देणार आहोत, कारण आपण इथे भेंडी ऑलरेडी इथे फ्राय केलेली आहे. इथे आपण झाकण ठेवून घेतलं होतं, ते काढून बघूया. तुम्ही बघू शकता मस्त असा भेंडी मसाला इथे आपला तयार झालेला आहे. तुम्ही पण मी ज्याप्रमाणे इथे दही मसाला भेंडी बनवलेली आहे त्याचप्रमाणे तुम्ही बनवू शकता. दही मसाला भेंडी तयार झालेली तुम्ही बघू शकता, मस्त अशी जेवढी दिसायला ती छान दिसते तेवढीच ती खायला पण खूप टेस्टी लागते. तुम्ही.